माणसाला मनोरंजनाची इतकी गरज का भासते किंवा मनोरंजनाशिवाय तो राहू शकत नाही असं का होतं? याच्यावर कधी विचार केला आहे का तुम्ही? मनोरंजन हे आपल्या जीवनामध्ये नेमकं काय काम करतं किंवा त्याची इतकी गरज कशासाठी आहे याचा विचार माणसाला करावा लागेल. कारण आज आपण पाहतो की मनोरंजनासाठीच माणूस जणू काही जगतो आहे. इतक्या प्रमाणामध्ये त्याच्या जीवनामध्ये त्या मनोरंजनाचा अंतर्भाव झालेला आहे. मुळात माणसाला मनोरंजन पाहिजे याचा अर्थच असा आहे की तो बेचैन आहे, अशांत आहे आणि म्हणून तो मनोरंजनाच्या पाठीमागे लागला. बरं, हे मनोरंजन केल्यानंतर किंवा त्या मनोरंजनामध्ये कितीही वेळ आपण दिल्यानंतर शांततेचा कधीच अनुभव येऊ शकत नाही, हे तर अगदी स्पष्ट आहे. रात्रंदिवस जरी मनोरंजनामध्ये माणूस राहिला तरी पुन्हा मनोरंजनाची मागणी शिल्लक राहते, फक्त शांतता नाही. उलट माणूस बोर होतो आणि त्याला काहीतरी बदल हवा असतो. तर ही अगतिकता आहे माणसाच्या जीवनामधली की एखादी गोष्ट मला पाहिजे हे ठीक आहे, पण ती पाहिजेच किंवा त्याच्याशिवाय मी राहू शकत नाही, अशा प्रकारे एखादा विषय इतका हवी, इतका वरचढ, आपण त्याच्या बंधनामध्ये इतके वाहून जाऊ असा जर जीवनामध्ये विषय असेल तर तो नक्कीच आपलं पारतंत्र्य दाखवतो. आणि मग त्या पारतंत्र्याची जी काही फळं आहेत, दुःख, क्लेश किंवा आर्थिक नुकसान किंवा वैचारिक प्रदूषण, हे सगळं आपल्याला मग सहन करावं लागतं. त्याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय नसतो. आणि म्हणून कोणत्याही गोष्टीमध्ये वाहवत जाणं हे जरी क्षणिक सुखाचं असेल तरीही ते कधीच आपल्या हिताचं नसतं, एवढं मात्र नक्की. आणि म्हणून मी नेमका काय करतोय आणि त्याची माझ्या जीवनामध्ये गरज काय आहे, तो विषय काय रोल माझ्या जीवनामध्ये, याची जागृती माणसाच्या जीवनामध्ये असली पाहिजे.
साधारणतः ज्या विषयाचं व्यसन माणसाला लागलेलं असतं ना, मनोरंजनाचं एक व्यसन लागले माणसाला मोबाईलच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून, तर त्या व्यसनात ज्यावेळेस माणूस असतो तर त्यावेळेस ते व्यसन कसं मला चांगलं आहे हेच माणसाची बुद्धी सिद्ध करत असते. कारण ती बुद्धी त्या विषयाला समर्पित असते, तिला गरज असते त्या विषयाची, त्यावेळेस ते ठीक आहे, ते योग्य आहे अशा पद्धतीनेच. आणि म्हणून आपल्याला कोणीतरी हलविण्याची गरज असते, जागं करण्याची गरज असते की हा प्रश्न आपण का विचारू शकत नाहीत स्वतःला की त्या मनोरंजनाचं माझ्या जीवनामध्ये काय काम आहे, काय रोल आहे त्या मनोरंजनाचा, त्यातून माझं खरंच हित आहे का आणि मी त्या मनोरंजनाशिवाय राहू शकतो का, आणि जर राहू शकत नसेल तर मग मी पारतंत्र्यात नाही का, मी व्यसनामध्ये नाही का, मी अधीन झालो नाही का, या प्रश्नाची उत्तरं माणसाला द्यावी लागतील. म्हणून एखादा विषय मला पाहिजेच, त्याशिवाय जमत नाही असं जर होऊन गेलं तर आपण त्या विषयाची गुलाम आहोत. आणि ही गुलामी आपल्याला ऐकावी तरी लागेल, निदान समजून घ्यावी लागेल, स्पष्टपणे आपल्या जीवनामध्ये त्या गुलामीचं आपल्याला दर्शन करावं लागेल, एवढी हिंमत तर दाखवावीच लागेल. नाहीतर तो विषय आपल्याला प्रिय आहे आणि परंतु तो आपलं हित करून देणारा नाही. मग अशा पद्धतीच्या विषयाला आपण ओळखणार कसं? म्हणून अध्यात्म माणसाची स्वतंत्र सत्ता सांगतं, स्वतंत्र सत्तेमध्ये यायला लावतं आणि त्याचाच अभ्यास करण्याचं नाव अध्यात्म आहे. की कोणता विषय माझ्यापेक्षा मोठा नाही, तो मला बेचैन करू शकत नाही, तो मला ओढून नेऊन खेचून नेऊ शकत नाही, तो मला पाहिजेच म्हणून मी लाचार होणार नाही. अशा पद्धतीने मनाला स्वयंपूर्ण स्वतःमध्ये स्थापित करण्याचं नाव अध्यात्म आहे. की मी पाहिजे तर करन, नाही तर नाही, परंतु मला ही गोष्ट पाहिजे तरी तिच्यामध्ये माझं हित नाही, तरी माझ्या नुसत्या रंजनासाठी मला ती पाहिजे. अशा पद्धतीने त्याचं व्यसन हे अध्यात्म दाखवून देण्याचं काम करतं. म्हणून माझी जी स्वतंत्र सत्ता ज्यावेळेस मी हरवून बसतो त्याच वेळेस मला मनोरंजनाची गरज पडत असते. मन त्या गोष्टीशिवाय बेचैन होतं आणि मला माझ्याही कळत न कळत ते खेचून मला नेतं.
आणि ही जी एखाद्या विषयाची अधीनता आहे ती माणसाच्या जीवनाला पतित बनवते, पतित करते आणि इथंच माणसाचं अधःपतन होतं. आणि म्हणून एखादी गोष्ट अप्रिय बनून कधीच आपल्या जीवनात येऊन आपलं वाटोळं करत नाही. आध्यात्मिकदृष्ट्या ज्या ज्या गोष्टी मला वाटोळं करतात, माझी बरबादी करतात, माझ्या मनुष्यत्वापासून मला लांब नेतात, त्या गोष्टी मला अत्यंत प्रिय बनून, माझ्या बनून, सगळ्यात जवळच्या बनूनच माझ्याकडे येत असतात. असेच विषय आपल्या जीवनामध्ये येऊन आपल्या जीवनाचा वेळ, आपल्या जीवनाचा अर्थ, आपल्या जीवनात जे काही महत्त्वपूर्ण आहे त्या सर्व घेत असतात, लुटत असतात. आणि म्हणून एक जागृती माणसाकडे पाहिजे. स्वतःलाच प्रश्न विचारण्याची ताकद माणसाकडे असली पाहिजे की ह्या मनोरंजनाची मला गरज काय आहे, या मनोरंजनातून मला साध्य काय होतं, माझा ह्याच्यामध्ये जीवन विकास दडलाय का आणि मी याच्यामध्ये अडकलोय का आणि त्याच्याशिवाय माझं भागत नाही असं झालंय का? मग झालं असेल तर मग ही गुलामी, ही लाचारीतून मला बाहेर येण्यासाठी काय करावं लागेल? या सगळ्या गोष्टीचा विचार माणसाला केल्याशिवाय पर्याय नाही. कारण स्वतःमधली क्षुद्रता, स्वतःची गुलामी, स्वतःचं वाहवत जाणं एखाद्या विषयामध्ये ही दाखवणारी एक शक्ती आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहे. पण तो विषयच आपल्याला इतका गोड वाटत असतो की तो योग्य आहे का अयोग्य याच्यावर आपण विचारच करत नाही. आणि म्हणून आपल्यामध्ये ती स्वतःतली क्षुद्रता दाखवून देणारी शक्ती आहे ती कधी शक्तिमान बनतच नाही. आणि म्हणून माझा प्रत्येक कमीपणा, माझा प्रत्येक गुलामी, माझी लाचारी, माझा फालतूपणा मला दाखवून देणारी शक्ती माझ्यामध्ये मी जिवंत ठेवली पाहिजे. तिचं भान मला असलं पाहिजे. कुठेतरी ती मध्ये आहे. ज्यावेळेस मी चुकीचा चाललोय तर ती सांगत असते की ही पाऊल चुकीचं आहे, पण ते आवाज ऐकण्याची तयारी, तितकी जागृती, तेवढं भान आपल्यामध्ये असलं पाहिजे. आता मी या ठिकाणी बोलतोय म्हणजे मी काही हुशार आहे आणि जास्त मला सगळं अवगत झालंय अशातला भाग नाही. परंतु जीवनामधलं कमीत कमी आपलं वाहवणं, आपलं चुकीचं काय चालू आहे ते पाहण्याची एक दृष्टी जरी निर्माण झाली तर सवयीतून बाहेर यायला वेळ लागेल, पण ती दृष्टी जरी असली, तो विचार जरी माणसामध्ये असला तरीसुद्धा एक जाग आपल्यामध्ये आहे असं त्याचा अर्थ आहे. आणि ती जाग काम करणार एवढं नक्की. आणि म्हणून आध्यात्मिक जीवनाची आज सगळ्यांनाच गरज आहे, कारण माझ्या जीवनाची सत्यता माझ्या समोरच प्रकट करणारी एक आत्मिक शक्ती माझ्यामध्ये आहे आणि ती जागा ठेवण्याचं काम अध्यात्म करत असतं. आणि म्हणून साधारणतः जो विषय आपल्या कानाला प्रिय लागतो तोच आपण ऐकत असतो, परंतु अध्यात्म कानाला प्रिय लागत नाही, कारण अध्यात्म माझ्या सवयीवर, माझ्या वाईट गोष्टीवर, माझ्या अहंकारावर घाव घालतं आणि मला भान देण्याचं काम करतं. आणि म्हणून आध्यात्मिक विषय आपल्याला प्रिय वाटणार नाही, तो सहजासहजी ऐकावा वाटणार नाही, परंतु तो ऐकावाच लागेल, कारण त्याच्यातच माझं हित आहे. अशा दृष्टीने गोळी कडू असली तरी ती मला घ्यायची, कारण त्याच्याने माझा आजार दुरुस्त होणार आहे. अशा पद्धतीने अध्यात्म मग ऐकावं लागेल आणि मग स्वतःला घडविण्याचा मार्ग मोकळा होत असतो. आणि म्हणून प्रामाणिकपणाने स्वतःच्या जीवनामधली लाचारी, गुलामी, दैन्य आपल्याला पाहता आलं पाहिजे की एखाद्या विषयात मी किती अडकलो आहे, मला त्याचं व्यसन लागलं आहे का, त्याच्याशिवाय मी राहू शकत नाही का, ह्या सर्व गोष्टीचा निरीक्षण परीक्षण आपल्याला करावं लागतं आणि त्या विषयापासून स्वतःला अंतर देऊन बघावं लागतं. त्यावेळेस मी किती बेचैन होतो, त्या विषय सोडून राहू शकतो का नाही, अशा पद्धतीने आपल्यालाच त्याला मोजावं लागतं, आपल्याला त्याचं मूल्यांकन करावं लागतं, आपल्याला त्याचं वाहवणं किती आहे हे पाहावं लागतं. तर अशा पद्धतीने आपल्या जीवनाला आपण योग्य रस्त्यावर आणू शकतो, योग्य घेऊन जाऊ शकतो. स्वतःची संपूर्ण सत्ता कोणत्याही विषयाशिवाय असणारं स्वतःचं स्वयंपूर्णपणा ज्यावेळेस आपण पाहायला लागू, त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण येऊ, त्यावेळेस बाहेरच्या कोण्याच विषयावर मी अवलंबून नाही, अशा पद्धतीने मी स्वयंपूर्ण आहे याची ज्यावेळेस माणसाला जाणीव होईल, त्यावेळेस बाहेरचा कोणत्या विषयाची गुलामी करायची माणसाला गरज पडणार नाही. पण जोपर्यंत ती गुलामी आहे, जोपर्यंत ते धावणं आहे, वाहवणं आहे, तोपर्यंत त्या वाहवणं आहे हे मान्य करावं लागेल आणि ते कशा पद्धतीने मला वाहून नेते क्षणोक्षणी मला पाहावं लागेल. तर अशा प्रकारे आपण आपल्या जीवनाला शुद्ध करू शकतो, विकसित करू शकतो आणि आपल्या मूळ स्वरूपापर्यंत आपण स्वतःला घेऊन जाऊ शकतो, जिथे फक्त आनंद आहे, प्रेम आहे, जिथं करुणा आहे. अशा पद्धतीने स्वतःला आपण श्रेष्ठ मानव देवत्व आपल्यामध्ये येईल अशा पद्धतीने घेऊन जाऊ शकतो. धन्यवाद.